होय, बरं झालं मॅडम सरपंच झाले.
हा मग लय नालायक.
हा तर मागचं सरपंच अरे लय नालायक बरं का मॅडम, तुम्हाला सांगतो, ह्यो जो रस्ता आहे ना, ह्यो रस्ता किती फुटी आहे?
हा यो योच योच रस.
दहा फुटाचा मंजूर झालता, या आठाचे दोन फुटाचे ना पैसे खाल्ले त्यांनी.
हा ना,
मग
आणि मग हा
असाच होता तो पैसे खाल्ला.
बरं झालं तुम्ही झाले. आणि नळ नुसतं नळत लावलेत, नुसतं तोट्या लावलेत खाली, पाईपलाईन आथरली सगळं नाही.
हो,
हा वरच्यावर लावलेले आहेत फक्त.
मग हो
ते लाईटी आलत्या सगळे त्यांच्याकडे त्यांच्या जाळीत लावून घेतले आहेत, आपल्याकडे त्यांनी
बापरे. हा
मग
लक्षच दिलं नाही.
हा ना.
ते सार्वजनिक संडास बी खाल्लेत.
मग हा अं, म्हणजे त्याचे पैसे खाल्ले
हा
हम्म,
मानवाचे. आता मला सांगा, ते मांदा ना का मांदा, तिला काय पैशाची कमी आहे?
हा नाही
तुम्हाला पण माहिती आहे ते मांदाबाई पैसेच कमी आहे की तिला?
हम्म. नाही नाही ना.
तिला घरकुल मंजूर करून घरकुल बांधून दिलंय.
हा.
मग
मग नाही आता हे त्यांची त्यांची लफडे बघत आहेत, लफड्यांनाच मोठं करीत आहेत.
हा
बरं झालं तुम्ही झाल्या, आमसारख्या गरिबांकडे लक्ष कोण देणार आहे?
हम्म.
हा
आता मी कसा विकास करते बघा तुम्ही.
विकास करा.
हा विकास करा.
यो बघा ना, यो यो रोड कॉन्क्रीट मागच्या वर्षी केलं तर त्यांनी गेलं वाहून. काय करायचं आता, कसं करीत ते?
सगळा कच्चा माल वापरलाय काय.
मग आता तुम्ही तरी पक्क करा सगळं.
करते करते सगळं पक्क.
आणि त्याच्यामुळे तुमचेच मत आम्ही तुम्हालाच मत दिलेली आहेत. किती तार पडलो आम्ही तुम्हाला निवडून आणण्यासाठी.
मग मग
हा ते बघा, त्याला ते विचारा मागचा सगळा हिशोब बिशोब काय असेल ते सगळं
सगळं सगळं हिशोब काढायला पाहिजे.
नाही, सगळं सगळं काढू
क्लिअर करून घ्या.
हम्म.
आपण, अजिबात नाही सोडणार.
हा
काय चाललंय?
का नाही सरपंच बाईं संग बोलत होतो.
हा, काय नाही.
हा आता काय आपल्या गावात प्रत्येक वर्षी सरपंच निवडून यायला गावा शेडपाडा एकच टाइम होतो.
त- तसं कडं आता करते ना काहीतरी.
हा मग आता अरे तुम्ही तर फार वाटोळ केलं. तुम्ही आज आहे सरपंचाकडून, उद्या त्या सरपंचाकडून,
नाही नाही
नाही,
प्रत्येक सरपंच निवडून आला तुम्ही त्यांच्या मागेच असता दोघे जण.
आम्ही आम्ही ठाम असतो, ठाम. आम्ही बायकोन ठाम आहे.
आम्ही फक्त विकासाकडे लक्ष देत असतो. कोण विकास करतं आम्हाला कळतं, आम्हाला माहिती आहे मॅडम करणार विकास, म्हणून आम्ही त्यांच्याकडून झालो.
हा विकास. हा
काय विकास झाला, काय विकास झाला इतके दिवस?
काय मग आता हा मग ते सांगतो ना.
करते ना आता.
करणार ना, आत्ताच झाले ना मी.
हा आणि तेच
हा करते ना.
हा, तुम्ही काय केलं ते बघते मी.
मग हा
नाही मी काय आपलं काय घेणं नाही, आपण गावकरी माणूस आहे, आपलं काय, आपण
त्यांचं काय नाही हे
हा, मग तेच जरा फिरते
थोडे सरपंच आहे का उपसरपंच आहे का, आपलं काय
अं, नाही नाही पण गावकऱ्यांचं माणसांचं काम असतं लक्ष देणं.
नाही का कुठं काय काय.
काम असतं कवर
असं
आता आ-
आम्ही
आहे ना.
आम्ही कोरतार पडायचं.
हा पोरं सोरं कवर तर पडणार आहे.
हा
तुमचं तिकडून भागलं नसेल त्याच्यामुळं
काय कसलं
कसलं
नाही काय नाही. चलू दे तुमचं,
नाही
काय नाही.
चलू दे, जाऊ का मॅडम?
हा
हा लक्ष द्या.
हो हो या.
ठेवा गावाकडे लक्ष.
नाही नाही तुम्ही बी मॅडम कडे लक्ष द्या.
हो हो, तेच करते.
मॅडमकडे काय लक्ष देता? आमच्या आमच्या आमचा वाटोळ झालं पुरं.
मग काय करते ना मॅडम नीट. तुम्हाला काय समस्या आहे? काय पाणी येत नाही, लाईट येत नाही.
पाच महिने झालं पाणी नाही, काय नाही, काय नाही, काय मारायचं काय आम्ही?
आता त्या आता आले देऊ.
हम्म.
मागच्यानी काय केलं नसतं, तोट्या बसवले, पाईप तरी आहे खाली.
आपण ती काम सरपंच बाईच्या नावानेच केलं ना
कधी
कधी
मागल्या वर्षी. कधी काय म्हणजे काय ते नळ कोणी बसवली का आम्हाला कळत नाही काय?
हा बसवलंय, पण ते आता कसं आहे त्यांना कळत नाही एवढं, म्हणून.
आ, कळत नाही आता
हा
त्याला कळत नाही.
मॅडम करते ना.
थोडं
बरं निवडून येत दर दरवर्षी त्याच घरात उमेदवारी आणि दरवर्षी त्याच घरात सरपंच पद.
बरं येऊ का आम्ही? आम्हाला ते
बरं चला, आम्हाला पाणी करायची,
हा,
नाही नाही पाणी काय करतो तुम्ही, आम्हाला माहिती.
पाणी करायची.
हा
मी सांगितलं सरपंच निवडून येणार,
चल ते आपण ते
चला चला.
गावा शेडपाडा एकच टाइम चाललाय.
चल चल
कशाला गप्प बसा ना.
अरे गप्प असं काय भामट्यानं तुम्ही गिळीतात त्यांच्या याच्या ह्या सरपंचाच्या मागे लाग, त्या सरपंचाच्या मागे लाग, विकास देता सोडून चाललाय तुमचं दान.
काय आम्ही विकास विकासाकडेच माग आहे आम्ही. आम्हाला लक्ष काय गाव सुधारायचं, बाकी काय नाही. हा मॅडम आलो, येऊ का? चल हा, चल.
बरं ऐका ना, ऐक ना, ते बाईल निरोप द्या आपला, नळाला पाणी येत नाही म्हणून.
काय सांगतो ना.
हम्म
सांग ना. हा
हा
आईला गेलं बरं झालं, भांड फोडलं असते ते काय का.
हा ना, सगळं वाटोळ करून टाकलं असतं. हा आलो मॅडम.
रोहित, अवघडच झालं गड्या या पंचवार्षिक.
हम्म. हा ना तात्या, ह्यावेळेस ना लईच मारली बा आपली लोकांनी.
अहो मारली म्हणजे सध्या बाईने मारली.
मग काय
हा, गड्याने मारली असती ती वेगळे, पण ती बाईने. हा,
काय काय नाही केलं, काय काय वाटले आपण गावात, साड्या वाटल्या, सगळे कपडे वगैरे.
साड्या नको म्हणू, कपडे म्हणू नका. अहो जे नाही ते केलं गावासाठी, आणि शेवटी गावाने आपल्याला काय दिलं?
काहीच नाही दिले, लय डच्चू दिला सगळा.
हा, अवघड आहे राव. राम राम नाना.
काहून बसले एवढे दूर मुकले झाली
काय नाही आता हे गावाने बघा ना राव, चांगली मारली.
मारली तुमची आम्हाला नाही, आम्हाला कळालं. चांगलं बरं झालं.
काय अवघड आहे
आणि त्याच लायकीचे आहेत तुम्ही.
तुम्ही काय आमच्या काय ना जखमेवर मीठ चोळा आले काय?
काय बरं.
अरे अख्खं गाव लुटलं तुम्ही हेडांना. कोणती डांबरी सोडली नाही, कोणती कॉन्क्रीट सोडलं नाही, कोणत्या बायाचे घर सोडलं नाही. जिला घर नाही त्या बायाला घर तुमच्याकडून. अरे कोणती धंदे
अहो नाना, आपण गावासाठी कल्याणासाठी केलेलं होतं.
तुम्ही बायांसाठी केलं, गावासाठी करता काय तुम्ही?
अहो तसं नाही हो नाना,
आता प्रत्येक घरात बायकाच आहे, मग बायांसाठी केलं सगळ्यांसाठीच झालं ना.
त्याच्यामुळे मारली ना तुमची बायांनी मारली. मला तर लय आनंद झाला. मी रात्री दोन क्वार्टर लावून झोपलो.
हे असले नालायक माणसं आपल्या गावात. नाही याचं कर भलं आणि ते म्हणतं माझंच कर.
माझंच खरं.
तात्याचा चेहरा बघितलं का तू? जसं काय तात्याला हल्लंय कोणी.
अहो बाईनी पाडलं मला म्हणा.
मग हे दुःख वाटून घ्या जरा, जरा नीट राहिले असे तर गावात पाडलं नसतं माहिती.
हा काय राव, गावासाठी काय नाही केलं राव नाना.
काहीच नाही केलं तुम्ही.
हा काय राव असं असतंय का राव?
नका गप्पा सांगू. हे हे तसाच नुसते पैसे खिशात घाल. याच्या डोक्यात तर फक्त येऊन द्या, जाऊ द्या बांगल्यात, येऊन द्या आणि जाऊ द्या. ते बघितलं का लोकाला घर नाही राहिले, याच्या बांगल्याला पार तीन ताळा चौथं भितर चढलंय.
जाऊ द्या, गावाला पण केलंय ना राव.
अहो, गावाला पण दिलंच ना. मग
हा
द्या द्या बायांना घर तुला द्या.
अ नाना, अरे काय ह्या नानाचं पण अवघड आहे राव.
तुमचा जाळ होता तिकडे.
जी येतंय ती आपल्या मारून जातय.
मग काय,
हा अरे ते संजय आलाय बर का. ए संजय इकडे.
अयो, लय चमक धमक आहे एकदम हा.
काय म्हणता?
बायको सरपंच झाल्यापासून लयच उराडतानी चालणार रे तू.
हा, कसला ओरडता नाही.
हा
हे तर नाईन्टीला पैसे नाही, जेव्हापासून सरपंच झाले खिशात पैसे ठेविणार राव.
आपण त्याच्या बायकोला जरा आवर ना तुमच्या जरा, हा? ती लागली गाव हिंडा इकडे तिकडे बघायला लागली, रस्ते बघायला लागली,
आता ते सरपंच आहे, ते मला बोलून देणार आहे का?
संजय तुला सांगतो ऐक,
नळ बिळ चेक करायला लागली. तर आता सगळे त्यांना सांगा जरा.
तुला तर माहिती आहे आपले काय कुटाने झालेले आहेत.
हा,
गावासाठी आपण काय नाही केलं आणि काय केलंय काय
आता नका उघड करायला राव ते.
तेच सांगतोय. तुझी बायको पण सरपंच आहे आता. ती सगळं मला आहे ना अख्ख्या गावासमोर अशी नंग करायचं म्हणजे काम चालू आहे तिचं. गावात आपण काय केलंय?
पाईपलाईन केली, पण वरती नळ लावले, तोट्या लावले, आणि खाली पाईप आहेत का?
वर नळ लावले. नाही,
ते काम कोणी केलेलं आहे?
मीच केलेलं आहे.
केलेलं आहे ना? हा, तर सुधरून राहायचं.
मला ते टेन्शन मध्ये रात्रभर झोप येत नाही.
अरे तुला टेन्शन, मला किती टेन्शन आहे, दहा पटीने तुला एक पटीने असून मला दहा पटीने. आता नाना आला नाही ती बोलून गेला, चांगलं बुच मारून गेला, माहिती का?
अहो तुमचं तर झालं टेन्शन आलं तुम्ही नाईन्टी बिंटी, मला ते बी नाही, नाईन्टी बी नाही, झोप येत नाही. या अंगावून त्या अंगावर, त्या अंगावून या अंगावर.
आपण बायको आहे ना, बायकोला समजून सांगा जरा, धाका बिका आहे का नाही काय बायकोचं काय?
मी आणि तिला समजून सांगू राहायचंय बाबा मला घरात.
हा, राहायचं बायकोचा बैलच झालाय
मग
काय चुकीचे माणसं.
आता, काय
अहो तुम्हाला सरपंच बाईनी बोलवले अर्जंट.
जा लवकर.
अरे अर्जंट बोलवले, जा जा
जा जा,
जा जा आले तिचे.
जा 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 जा.
कपडे धुवून काढा सगळे, भांडे बिंडे धुवा.
काय अवघड आहे बाई या माणसाचं, एक नुसतं बायको.
मग काय म्हणता सरपंच?
हा.
अरे भाडकाऊ, काय चाललंय सरपंच? हा, पहिला माझ्याकडे होता ना, आता त्या बायांच्या माग ते सरपंचीन झाली तर लगेच तिच्या माग लुडबुड लुडबुड करायला लागले का दोघं?
तसं नाहीये, तसं नाही,
हा
पण आम्ही तुमचेच माणसं, आम्ही फक्त
मग
आम्ही फक्त न-
बघत होते बायला काही जमते का नाही.
तुला इकडे बोलव.
जमते की नाही?
हा.
पर आता गावात मला फार नंग करायचं ठेवलं ना तिने.
आम्ही काय लय, आम्ही करून देऊ का?
हा,
आ- आम्ही नाही करू ना.
आम्ही तुमचं मीठ खाल्लेलं आहे ना.
हा मिठाला जागावं लागणार आम्हाला. ते पाचशेचं बंडल.
मिठाला खाल्लं म्हणजे. हा
हा
हो ते कसं आता तुमचं काम करतोय ना, आम्हाला कसं आता लक्ष ठेवायचं ना, बाईला लगे लगे मागते नाही बाईचं आम्ही बरोबर ना तिला म्हणजे मला वाटतं ना अडीच वर्षात उतरून टाकू खाली.
हा,
मग लगेच आपल्या पुढे आहेत का ते?
तुम्ही तुम्हाला चढितो लगेच वर, तुम्हाला लगेच वर चढितो अडीच वर्षात.
हा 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 ते फक्त विश्वास ठेवा आमच्यावर.
त्यांना काहीतरी,
हा
हा
हा यांना काहीतरी लागतंय त्याच्यामुळे भांडतायत ते.
अरे काय काय लागत आहे?
हा.
काय म्हणजे कसं पैसे भेटले ना थोडेफार कसं
थोडं आहे ना.
हा,
देऊ का?
अहो याचे याच्यामुळे तर पडलेले आहेत तुम्ही, याच्यामुळं.
काय नाही भाई, अजिबात नाही कोणाला बा. हा, याच्यामुळे पडलं हे आले
हा
किती किती पाहिजे?
लगेच तिकडे तिची हे केलं ना आपले आले.
तुम्ही ना ऐकू नका, जरा ऐका आमचा.
हा याच
किती
तात्या शाने वा आता तरी पैसे बिसे काय माहित
काय शाने हो म्हणजे.
किती पाहिजे?
अहो ऐका तात्या, ह्यो मत मागायला जायचा, ज्या घरात पुरी का तिथंच जायचं हो.
काय.
आम्हाला मत देऊन तो पुरी जात चहा पित बसायचं
हा.
हो रे.
मग मी जिथं मागितलं तिथं तर मग तर पडत नाही.
हा हा,
बरं का मॅडम, त्यांना तेच विचारलं होतं ते मंदा बाईला का म्हणून तुम्ही हे दिलं घरकुल?
की हा काय दिलं?
हं? काय करायचं?
अहो गरीब आहे ती, नवरा नाही तिला.
काय
सगळेच गरीब आहेत ना, एकच बाई दिसली का तुम्हाला?
मग मग आता सगळ्यांनाच देऊ राहिलो ना आम्ही.
आवाज
आता माझे तर आता झाले पाच वर्ष पूर्ण, आता तू आली निवडून, आता तू मला फार म्हणजे एक कपडा ना कपडा काढायचं काम चालू.
तुम्ही म्हणायचं, तुम्ही तुम्ही
अहो
हा,
म्हणायचं.
सरपंच बाई आहे, तुम्ही
अरे
हा,
म्हणा
तुम्ही नाही, तू माझ्यापेक्षा वयाने खूप लहान आहे, त्याच्यामुळे
हा
पदानी.
मी तुला अरे तुरच बोलणार.
पण माझी पोज मोठी तुमच्यापेक्षा.
हा पण ते जाऊ द्या
हा
बरं ठीक आहे, सरपंच बाई म्हणतो
ते ना- हा
बरं, तुम्ही आतापर्यंत जे जे काम केलेत ना मला सह्या बघायच्या.
हा
हा नाही नाही मी काय म्हणतो ते नळाचं बी बघा ना, नुसतं तोट्या लावल्यात.
हा
काय काम केलं यांनी?
हा, सगळं सगळं
मग
हा
बघायचं.
खाली पाईप टाकलेले आहेत,
हा का कुठं प- का पाईप टाकले ते खाली?
काय काय ना जेसीबी जरा उकरून बघा, करा जेसीबी.
हा आणायची
उकरून बघा तुम्ही.
हा
आम्ही काय पैसे घालू?
आम्ही गेलो
हा काय पैसे घालू मग बघायचे ना तुम्हाला
तुम्ही केलंय काम ना, दाखवा ना आम्हाला सह्या बघायच्या.
हा आहे ना, सगळं काम गावाच्या समोरच केलेलं आहे आम्ही.
सगळ्या बायकांना आम्ही घरकुल वगैरे दिलेले सगळ्यांना.
हा
हा घरकुल
हा
काय काय काय
दिलं तर काय दिलं तर
मग
केलंय ना, दिसतंय दिसतंय काय
मग
काय दिसतंय म्हणजे का
केलंय.
हा का मग
बघा आता ते कोणाला
होय, अरे पण डेप्युटीचे सरपंच भांडण पेटले काय?
अहो, हिशोब द्यायचा कामाचा.
ना ना, सरपंचीन बाई सरपंचीन बाई म्हणते की तुम्ही पाईपलाईन केली, वरती तोट्या बसवल्यात, खालचे पाईप.
नाही, हिशोब दिला पाहिजे, हिशोब. बाई कसं म्हणतात त्यांना आवाज घालून बोला. आता ते गावचे नागरिक येत,
हा
नाही ठीक आहे ना, पण नाना माझ्यापेक्षा वयाने लहान आहे म्हणलं मी.
हा, तुम्ही होते
वयाचा काय संबंध आला?
आणि शिवाय
तुमची तुमची मारली तिथं तुमची जिरली बघले, एकाच दणक्यात तुम्हाला नीट करून टाकलं.
नाही
काय विषय राहिला तुमचं?
मग.
ए, वर कोण सांगत आहे?
त्यामुळे इज्जतीत बोलायचं माणसाने कधी बी.
हा, सरपंच हा गावाचा पहिले स- हे असतो, काय म्हणतात, नागरिक असतो, नागरिक.
कसं काय नागरिक असतो, नागरिक असतो, प्रथम नागरिक.
अच्छा बरं बरं मॅडम, मी काय म्हणतो, जेसीबी बोलवा, तुम्ही पाईपलाईन खोदून बघा.
हा.
हा
हा माहिती आहे का,
बिल द्या ना तुम्ही, बिल टाका ना धडा धडा.
आम्हाला हा सह्या बघायची.
तिकडे जा, ग्रामपंचायत आहे ना सगळं बिल बिल फायली बिली बघा तिथे जाऊन.
आणि तुम्ही जाळल्या ते कुठे ठेवल्यात?
नाही ना भेटत, तुम्ही कुठे लपून ठेवले, भेटतच नाहीये.
कुठं जाऊन शोधा, कुठं लय एवढं आता सगळं शोधलंय तुम्ही गावात, फायली
मग
ते सगळं अख्खं ग्रामपंचायत आता तुमचंच आहे, तुम्ही शोधा आता, ते आम्ही ठेवलेले ग्रामपंचायत मध्ये.
शोधा आता सापडेल. हा मग काय आता तुम्ही कारभार घेतला हातात म्हणला शोधून
मला आहे ना
हो
काढा.
तुम्ही ठेवलेलंच नाही ग्रामपंचायत मध्ये.
बर का, म्हणजे मला बाकीचे लोक जे पहिले म्हणत होते ना मागला सरपंच वाड्याने आणायला ऐकायचे, म्हणजे असं लोक
ए
ए,
लोक म्हणत तसं मी नाही म्हणत, लोक म्हणले मागला सरपंच वाड्याने आणायला ऐकायचे
हम्म.
नाही बरोबर आहे.
आहे ना,
हा बरोबर आहे.
मला पण वाटतं बरं कधी कधी, पण लोक म्हणतात म्हणून ना.
बाई पण म्हण लोक म्हणतात म्हणून असं
हम्म.
हा, नाही तर
आपण काय बोलणार नाही असं.
हे तुम्ही माणसं ठेवले याचे दोन तोंडी गांडुळे सगळे.
नाही हे
काय कोण कोण म्हणजे?
हा
म्हणजे कोण कोण आम्ही विकासाचं
हा
आता आपल्याकडून बोलत
याचे
आता लुडूबुडू ऐकून बोलत होता, आता मॅडम आली तर लगेच.
होते बाई
कुठं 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 बोललो?
हा
बघितलं का आता हे कसं आहे, दोन तोंडे गांडोळ आणि माणसं आहे ते मग आपल्याकडून बोलत होते, आता कसं तिकडे.
अरे तुमची लायकी राहिली का तुम्हाला गांडूळ म्हणायला लागले?
अहो गांडूळ नाही, आम्ही ना विकास जे विकास करतो त्यांचे आ- आम्हाला आम्ही तरुण
हा म्हणजे हा विकास
अहो, बघवत
आहे.
अहो
नाही तुम्हाला, बघवत नाही माझ्यासोबत आहे म्हणून.
आता येऊन आम्हाला सांगत होते त्या बाईने असं केलं, बाईने
ऐक
कधी
पुढं कोणते
आता येऊन मग
कधी कधी काय खोटं
बोललोच नाही.
ऐक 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 ऐका, जेव्हापासून ही बाई ना सरपंचन झाली ना,
बोलत नाही हा.
काय बाई
ही माजले तर आणि
हा
तुम्हाला
अख्खं गाव माजलंय,
माजलेत माजले
हम्म?
ही बाई
आपलं
अख्खं गाव माजलंय अख्खं.
म्हणते तुम्हाला ही.
नाही नाही असू दे, असू दे, आपलं तो आहे.
ह्यांचा समाचार. ए अरे तो गचुंड सोडत, तू बाई म्हणून
तुला सांगितलं शिस्तीत बाई बाई बाई
हा
तुला
म्हणायचं नाही. मी कोण
धरा धरा धरा, आम्ही आहे.
सांगतोय.
आहे, कोण आहे सरपंच?
हा तू बाई
धरा धरा धरा
सर
म्हणून तुला सोडून
धरा धरा
बोट खाली घे, तुझा बोट
देतोय, तू
आम्ही आहे.
खाली घे,
बाई म्हणून
सरपंच
मोडून टाकी,
तेच सांगतोय
झाली काय का गावची
मोडून टाकी ना.
तुला.
मालकीण झाली काय?
गचुंड धरायचे काय
मग
ए काय
कारण तुझे?
मग काय
मालकीन म्हणजे
हा मग
बाई काय म्हणतो तू?
तात्या मागव आता पटापट नाही का मागव
मॅडम म्हणायचं.
म्हणजे हाय का
का म्हणजे काय मालकीण
ए
तेवढी हिंमत तिची?
झाली काय?
ए टाकल्या तू गोपुर दे तुला मी, बस
टाकले
ए, ए, ए,
खाली.
बाय, बाय खाली.
कुठं दगड कुठं
ए, ए, ती टाकलं म्हणते म्हणजे.
हा.
हा
गचुंड कस काय धरले माझे तू?
मग बाई बाई काय म्हणता?
मग
मी मी म्हणू का तुला?
बाई नाही मग कोण आहे? बाईला बाई नाही म्हणायचं मग काय म्हणायचं?
बाई नाही मग कोण आहे? गडी माणूस आहे का?
वाढ बोल नको.
शिस्तीत राहायचं काय?
हा
हा
तू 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 मला पण म्हणता येतं. हा इज्जत देते ना, इज्जतीत राहायचं.
अहो सरपंच आहे कस तुम्हाला इज्जत, तुम्हाला थोडंफार काहीतरी वाटाय
मग
मग नाना तुम्हाला समजत, माझे गचुंड धरले तिने, तीस वर्ष भोगलीत मी.
पाहिजे. हा मग आता का त्याला अहो त्याला
हम्म.
मग आणि जा, तुला काय करायचं ते काय
ऐकीचीच आहे तुम्ही अख्खं गाव खाल्लं दोघांनी.
हा करीन मी, करीन.
उकरून काढायचं ते उकरून काढ, कुणी माझं वाकडं
हा बघ तू काय करते ते. हा
जा म्हणजे
करू शकत नाही.
मीच करते आता, बघ तू.
अय जा म्हणजे काय जागा तू ही काय?
हा चल तुम्हीच निघायचं.
मग
अय हे गोटा फिटा सगळ्या ग्रामपंचायतच्या हाती ते उद्याच्या उचलायला लावा.
हा
कोण जेसीबी लावणार आता
अजिबात जमणार नाही. आजपर्यंत कुणी
अतिक्रमण
हे तुमचं आहे ना सगळं उचलायचं.
बोललं नाही, आज
उचलायचे ती
अतिक्रमण केलंय तुम्ही.
आजपर्यंत कुणी बोललं नाही, माहिती?
आता आम्ही बोलणार आहे.
आम्ही बोलणार आहेत ना आता.
हा
मग
मग
बघून घेऊ आम्ही, तुम्हाला काय करायचंय ते करू
हा तुम्ही आणा दाखवा सात बारा वगैरे दाखवा कोणाची जमीन कुठं काय
सात बारा, अरे
शकता तुम्ही.
आणा
हा बघ
आम्हाला माहिती सात
कोणाच्या ग्रामपंचायत जागा.
काय करतो बघ तू.
बारा कुठपर्यंत ती.
हा
हा
मॅडम तुम्ही या अधिकार मला द्याव, यांना यांना पानिपतच करून टाकेल यांची मी.
माहिती मला यांची काय कारनामे सगळे.
हा
हे तुम्हाला आता मॅडम मॅडम म्हणून सगळे लाटायला लागले दोघं
हे,
नाही नाही, काय झालंय माहिती आहे का, अगोदर हे
तुमच्या यायला.
तुम्ही एक काम करा.
दोघं चोंबडे होते,
नाही नाही
हा काय
आता तिसरं चोंबड
ऐका ना,
हे, हा, हे नाही काय मागे.
लुडबुडू लुडबुडू करायला लागलं.
आता हे रस्ता मंजूर झालाय ना, हा या का याचं काम मला दे, याचं अतिक्रमण कच जाते मागे मी बघतो.
हम्म.
हा चालतंय.
हा चालेल.
द्या. हा,
हा ना, कोणता
हा दिलं.
घेऊन टाका हो मॅडम.
रस्ता आहे कुठं काय बघू
हा
कोणाला आणायचं त्यांना?
जा. हा
अरे कोणाला काय मीच काढतो.
घाबरत नाही हो फाकड्या, फाकड्या घाबरत नाही.
हा बाकड्या घाबरत नाही
हा.
आता घाबरावं लागन,
तुम्हाला, नाही बेड्या ठोकल्या तर मग समजून.
लय आले तुमसारखे असे तीस वर्ष बघितले असे
आता घाबरावं लागन.
हा
लय आले आणि
हा
आतापर्यंत बाया नव्हती आली, तुमची बायानी
गेले काय
हा
मारली हे समजून घ्या तुम्ही.
काय असं ना बायन बघू ना काय किती करते बायन, किती काय हे करते बघू आम्ही.
हा किती करते ना तुमची बायानी मारली बघा
चला हा
हा बघच तू आता,
तुमची इज्जत.
चला चला निघा
तू पण बघ.
हा जातो
चला वा.
तुम्हीच निघायचं इथून.
अहो, चला मॅडम,
नाही नाही,
हा
तुमच्या नादी लागत आहे.
मी मी काय सांगतोय मी काय सांगतोय माझ्या केसाला जरी धक्का लागला ना
ए भले बेवड्या तरी
ए बर चल,
तर सगळ्यात जेवढा ना तेवढा ह्याला पण धक्का लागणार आहे, माहितीये
मग स्वयंपाक करतो
हा हे
का?
घरी.
यांना नवरा
हा.
ए बाई चल ना घरी,
सांभाळा ना चालले गाव सांभाळायला बघा हे.
हा, काय हो तुमचा
भूक लागली जेवायला.
हा जा जा स्वयंपाक करा तेवढंच पाहिजे.
पेले काय तुम्ही?
अहो,
नाही
मग
दारूबंदी करायची गावात आणि हे.
जेवायला भूक लागली मला.
चव घातली मॅडम.
हा, जा हा पहिलं नवऱ्याला
तुम्ही जा आले मी.
हो, वा पुढं.
सुधारा मग गाव सुधारायला बघा.
ए, माझा नवरा काय करायचं मी बघन.
हा मग पहिलं नवऱ्याचं बघा ना पहिले,
तू कोण रे बोलणारा? हा तू नको सांगू मला शिकू.
गाव सुधरायला निघाली,
मग तुम्ही कोण सांगणार आहे आम्हाला काय
हा
नवरा इकडं पाहिला का?
करायचं आणि काय नाही.
उभा राहता येतंय का त्याला? येतंय का उभा?
नवऱ्याचा विषय वेगळा आहे आणि गावाचा विषय वेगळा आहे.
हा माहिती कळालं मला, कळालं.
हा आता मला शिकू नका, काय करायचं ते मी बघन.
हा
हा.
चला हा.
हा चला हा.
ए, चला.
ए, हा. जा त्या बाईचे गुलाम झाले तुम्ही तर निघा रे.
हे तुमच्या तुमच्याकडे बघतोच मी आता.
बघून घे.
तुम्ही तुम्ही एकांती भेटा मला, हराम करून तुमचा कार्यक्रमच करतो मी. बया आली म्हणजे तुम्ही लुडू लुडू करता का? हा हरामखोर कुठले.
बायाच्या मागे लागले तर तू
हा
ए अगे चल ना.
काय हो? तुम्हाला डोक्याचा भाग आहे का नाही? हा चव घालता का माझी?
आणि इथं पोट पाण्याचे बघ माझ्या काहीतरी.
ते पोटाचं पाण्याचं जाऊ दे, दारू पिऊन तिकडे कसं काय आले तुम्ही? सरपंच झाले ना मी.
अरे तू सरपंच झाली, नवऱ्याला जीव लावा दिला सोडून गावाचा कुठे जीव लावत बसली?
जीव लावण्यासारखा आहे का नवरा? हा
पोट पाण्याला दे ना मग काहीतरी जेवायला.
अहो लोक हसतात मला, नवरा सांभाळला जात नाही, गाव काय सांभाळणार असं म्हणतात ते. जरा सुद्धा आपल्याला आदर्श गाव करायचं आणि तुम्ही दारू ढोसू राहिले, आपल्याला दारू बंद करायची आहे.
यालाच म्हणतेत नवरा बेवडा बायको सरपंच.
लोकांचं सोड, लोकांचं काही घेणं नाही ते काय मला.
बघितलं कशी टोमे मारतात लोक, मला चांगलं वाटतं का तुम्हाला? हा
हे लोकांचं नाही ऐकायचं, लोक चांगलं नाव ठेवतो, वाईटला नाव ठेवतो.
तुम्ही ना ते बंद करा आधी आणि मग बोला माझ्याशी, बोलू नका.
हो काय आलं काय आलं
हे काय यांना कळत नाही काय नाही नुसतं.
यांना ना हो सरपंच हा यांना सांगतो समजून, तुम्ही जावा घरी, नका टेन्शन घेऊ.
हा, ए, तुम्ही एक काम करा, तुम्ही जावा घरी आराम करा, आम्ही समजून सांगतो.
या पटकन घरी.
तुम्ही गावाचं टेन्शन घ्या, बाकी टेन्शन आम्ही घेतो. असं कुठं असतं काय?
बैल कडक आहे.
हा, तुमची बायको आहे.
मारती घरी गेलो नसती.
बरं जाऊ द्या, पैसे आहेत का? आहेत ना?
नाही
बरं जाऊ द्या, आम्ही पाचतो नाईन्टी. चला लय लोड नाही घ्यायचा. हा, हा चल.
नाईन्टी.
आयला रोहित, लय टेन्शन आलं गड्या मला. ह्या बायाने ना माझं जिणं मुश्किल केलं गड्या, माहितीये का?
आणि काहीतरी करू जाऊन जाऊन.
हो मला तर असं वाटू राहिलं जीवच द्यावा काय नो मला, म्हणजे ना लय टेन्शन येऊ राहिलं माहितीये का?
असे लय येते ताते जाते.
हा.
नाही होत. पण हे आता हे बाकीचे काय हे, त्या फायली कुठे ठेवले?
फायली ते सगळे आहेत शेपटी जाग्यावर आहेत, पण ह्या बाईनी ना एक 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 ना असं जुनं ब- माझं बाहेर काढून राहिली माहिती का?
हा.
लय टेन्शन.
बरं चला बघू आपण काय आहे.
मा मी काय करतो आता आहे ना, मी जीवच देतो, मरू दे. च्या मायला.